रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक विजय मगरे यांचा वाढदिवस शिवसेना माजी उपमहापौर राजू शिंदे, माजी नगरसेवक कृष्णा बनकर व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत निसर्गाच्या सानिध्यात साजरी करण्यात आला. सर्वांनी या मंगलमय प्रसंगी विजय मगरे यांना उदंड आयुष्य लाभण्याकरिता कामना करीत शुभेच्छांचा वर्षाव केला.
अरे नाही हो, अरे नाही हो, ए, काय आहे भैया सतीश.
मामा विजय मगरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष, यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, आज शिवसेना पक्षाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि तथागत भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो की त्यांचं आरोग्य, त्यांचं ऐश्वर आणि त्यांना पुढं भविष्य काळामध्ये त्यांच्या अपेक्षा ज्या काही असतील ते पूर्ण होत, हे तथागताचरणी प्रार्थना करतो.
विजयजी मगरे यांचा आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज आपण या ठिकाणी वाढदिवस मोठ्या उत्साहाने, हर्षोल्लासाने साजरा करत आहोत. विजयजी मगरे यांचं एक वेगळं स्वभाव असल्यामुळं त्या लोकांना, कार्यकर्त्यांना व सर्वांना, सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन काम कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे त्या त्या पद्धतीमध्ये विजूभाऊ मगरे यांचा हा हातखंडा आहे. व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक माझ्यासोबत ते काम करतात आणि मी काम करत असताना मी अनेक बघितलेलं आहे त्यांच्यामध्ये कामाचा जो हातखंडा आहे, सर्व गोर गरीब बौद्ध समाजाच्या सर्व जे उद्योजक तयार झालेत नवीन, त्यांनी सर्वांनाच मदत केलेली आहे.
दिलदार मनाचा दिलदार राजा माणूस सन्माननीय विजयभाऊ मगरे यांचा आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये वाढदिवस साजरा होतो आणि त्यानिमित्त सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, सर्व राजकीय पक्षाच्या वतीने, सामाजिक शैक्षणिक सर्व संघटनेच्या वतीने त्यांचा हा सन्मान सोहळा हा होतोय. खूप आनंदाची बाब आहे.
भूमिपुत्र जे विजय मगरे आहेत, ज्यांनी आंबेडकरी चळवळीत काम केलं, इतक्या हलाखीच्या परिस्थितीतून आज ते उद्योजक झाले. बदनाम एका गॅस एजन्सीमध्ये काम करत होते. तुम्हाला आज सगळ्यांना इथं त्यांच्या वाढदिवसानिमित्त सांगायला मला आनंद वाटेल की ते आज एका गॅस एजन्सीचे मालकसुद्धा झालेले.
पेक्षा विजयभाऊ मगरे यांनी समाजकारण जास्त केलं. अनेक लोकांना मदत करणे, कोणत्या क्षेत्रातल्या लोकांना काही आर्थिक मदत असन, काही इतर मदत असन, विजयभाऊ मगरे यांनी नेहमीच त्यांना मदत केलेली आहे. अशा माणसाचा जे चळवळीत नेहमी सक्रिय असतात, चळवळीत अजूनही दलित लोकांना सोबत घेऊन, मागासवर्गीयांना सोबत घेऊन आणि सगळ्यांना आपलं मनपूर्वक मनानं साथ देणारे असे विजयभाऊ मगरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा.